बऱ्याच लोकांच्या मनामध्ये सेकंड वेव्हबद्दल काही प्रश्न आहेत, तर मला असं वाटलं की एकदा याबद्दलचे काही खुलासे करावेत म्हणून मी आपल्याशी संवाद साधत आहे. पहिली तर गोष्ट अशी आहे की सेकंड वेव्ह येणार की नाही येणार यावरती काही लोकांच्या मनात संभ्रम आहे, परंतु आपण नेहमी तयारी करणं हे केव्हाही चांगलं. उद्या ती वेव्ह आली तर आपण पहिल्या अनुभवातून काही शिकलो नाही असं त्याचा अर्थ अन्यथा होईल. म्हणून माझी सर्वांना पहिल्यांदा विनंती ही आहे की जोपर्यंत आपल्याकडे पेशंट्स निघत आहेत तोपर्यंत आपण काळजी ही घ्यावीच लागणार आहे. आजची परिस्थिती अशी आहे की साधारणपणे तीनशे सव्वा तीनशे लोक पॉझिटिव्ह येत राहतात. आपण टेस्टिंग कुठेही कमी केलेलं नाही, कारण टेस्टिंग कधी करावं, कुणाचं करावं याचे मापदंड ठरलेले आहेत. केवळ आपण अशी सरधोपटपणाने टेस्टिंग जर करायला लागलो तर परिणाम त्याचा असा होतो की आपले किट्स वाया जातात. शिवाय जी माणसं एक्सपोज झालेली आहेत व्हायरसला कुठल्या तरी प्रकारे त्यांचं टेस्टिंग आपण करतच असतो. पेशंटच्या संपर्कात आलेले high risk contact, low risk contact यांचंही टेस्टिंग करत असतो. आणि आज सुद्धा तीनशे साडेतीनशे लोक आपल्या जिल्ह्यामध्ये पॉझिटिव्ह येत आहेत. डिस्चार्ज आपल्या जुन्या लोकांपैकी साधारणपणे कधी कधी दोनशे लोकांचा, अडीचशे लोकांचा होतो आणि मग आपला आकडा एक शंभर पन्नासने वाढतो. कधी कधी डिस्चार्ज जास्त लोकांचा होतो, तो आकडा कमी पण होतो. असे सगळी वजाबाकी बेरीज होऊन होऊन आपण आता अतिशय कमी गतीने आपली रुग्णवाढ होत आहे, ही आजची परिस्थिती आहे. म्हणजे साधारण आठवड्याभराचा जर विचार केला तर साधारण एक शंभर ते दोनशे पेशंट्स आपल्याकडे नेट वाढतात. काही लोक बरे होऊन जातात, काही लोक नवीन येतात आणि त्याची बेरीज वजाबाकी होऊन साधारण शंभर ते दीडशे लोक आपले वाढतात. आज आपल्या जिल्ह्यामध्ये साधारणपणे अठ्ठावीसशे ते एकोणतीसशेच्या रेंजमध्ये पेशंट्स राहतात. मागच्या वेळेचा विचार केला तर एका वेळेला आपल्याकडे दहा हजार आठशे अठरा पेशंट्स होते. हा हायेस्ट आकडा आपल्याकडे होता. त्यातले काही घरी होते, काही कोरोना केअर सेंटरमध्ये होते, काही डेडिकेटेड हेल्थ फॅसिलिटीमध्ये होते, काही लोक हॉस्पिटलमध्ये होते. आज सेकंड वेवच्या दृष्टीने तयारी करत असताना आपण काय करतोय, तो आकडा आहे त्याच्या आकड्यापेक्षा दीडपट लोक आपल्याला हाताळावे लागतील अशा पद्धतीने नियोजन करतोय. याच्या याचं कारण असं आहे की मागच्या वेवमध्ये ह्या आजाराबद्दल खूप जास्त भीती होती. लोक लगेचच रिपोर्ट पॉझिटिव्ह आल्याबरोबर हॉस्पिटलकडे धाव घेत होते. आज आपल्याला या आजाराबद्दलची भीती काही अंशी कमी झालेली आहे. काही लोक घरामध्ये सुद्धा राहून बरे होत आहेत. अतिशय यशस्वी प्रयोग त्याचे आपल्या जिल्ह्यामध्ये झालेले आहेत. म्हणून आपण काही गोष्टी अशाही गृहीत धरतो आहोत की काही लोक घरी पण थांबतील, काही लोक कोविड केअर सेंटरमध्ये थांबतील, काही लोक कोविड हेल्थ फॅसिलिटीमध्ये थांबतील आणि काही लोकांना हॉस्पिटलमध्ये जावं लागेल. आणि मागच्या वेळेपेक्षा साधारणपणे दीडपट दुप्पटपर्यंत हा आकडा जाईल असं गृहीत धरून आपलं नियोजन तयार आहे. त्याचप्रमाणे ऑक्सिजनचा तुटवडा मागच्या वेळेला आपल्याला जाणवला होता. त्यावेळेला आपलं प्रोडक्शन साधारण पस्तीस ते चाळीस मेट्रिक टन पर डे इतकं होतं. आपण प्रयत्नपूर्वक नवीन सिलेंडर प्रोडक्शन करून नवीन स्टोरेजच्या टाक्या सिव्हिल हॉस्पिटल आणि बिटको हॉस्पिटलमध्ये उभारून आपण हे स्टोरेज स्टोरेज आणि आपली पुरवठा क्षमता चौऱ्याहत्तर मेट्रिक टनपर्यंत आता वाढवलेली आहे. म्हणजे मागच्या वेळेपेक्षा जवळजवळ दुप्पट क्षमता आपण वाढवलेली आहे.
आपल्याला जी महत्त्वाची औषधं लागतात ती सगळ्यांच्या खरेदीच्या परवानगी देऊन झालेली आहेत आणि औषधाचा पुरवठा सुरळीतपणे सुरू आहे. विशेष करून रेमडेसिवीर, टॉसिलिझुमाब वगैरे ह्या टाईपची जी औषधं आहेत, जी लाईफ सेव्हिंग ड्रग म्हणून ओळखली जातात, त्याचा पुरेसा साठा आणि त्याची वितरण व्यवस्था आपण चांगल्यापैकी करून ठेवलेली आहे. बेड्सच्या बाबतीत सुद्धा आता व्हेंटिलेटर जवळपास साडेचारशे पाचशे व्हेंटिलेटर्स आपण आयडेंटिफाय करून ठेवलेले आहेत. आपल्याला डी पी सीमधून ज्या ज्या गोष्टी घ्यायच्या होत्या त्या आपण घेऊन झालेल्या आहेत. एकंदरीत आपली प्रशासकीय तयारी आणि आरोग्यविषयक तयारी अतिशय उत्तमरित्या झालेली आहे. परंतु तरीसुद्धा माझं सर्व नागरिकांना हे सांगणं आहे की केवळ प्रशासकीय तयारी आणि औषधोपचाराची तयारी आणि हॉस्पिटल बेडची तयारी ह्यावरती या सेकंड वेव्हची हाताळणी अवलंबून नाही. कारण आज आपल्याला माहिती नाही की ती वेव किती येणार आहे. आपण दुप्पट तयारी करू शकू शकतो, तिप्पट करू शकतो, परंतु जर वेव पाचपट असेल तर ही तयारी देखील अपुरी पडणार आहे. म्हणून आपल्याला ज्या सूचना दिल्या जात आहेत की मास्कचा वापर केला पाहिजे, हात स्वच्छ ठेवले पाहिजेत, शक्यतो बाहेर जाणं टाळलं पाहिजे. जरी आपण अर्थचक्राला गती देण्याकरता सगळ्या गोष्टी ओपन केल्या असल्या तरीसुद्धा आपण काही गरज नसताना फिरणं टाळलंच पाहिजे, हे अत्यंत गरजेचं आहे. आणि माझी दुसरी ही विनंती आहे की कुणीतरी दंड करेल, कुणीतरी आपल्याला अडवेल ह्या भावनेतून याकडे कृपया बघू नये. ही आपली स्वतःची जबाबदारी समजावी. जसं व्यक्तिगत सुरक्षा आपण काळजी घेतो, आपण ओव्हरस्पीड करत नाही, आपण दारू पिऊन गाडी चालवत नाही, ज्यांना स्वतःच्या तब्येतीची काळजी अशा लोकांबद्दल मी बोलतोय. केवळ कोणी पकडेल, कोणी आपल्याला दंड करेल वगैरे ह्या भावनेने राहू नये. शेवटी दंड किती करायचा, किती लोकांना अडवायचं आणि एक माणसाचा दंड चालू असताना दुसरे चार लोक बिगर मास्क जाणारच आहेत. ही यंत्रणा गेले सात ते आठ महिने रात्रंदिवस काम करते आहे, त्याला आपण आणखी किती ताणणार आहोत याचा देखील विचार सुज्ञपणे केला पाहिजे. शेवटी आजारी पडल्यानंतरचे जे तोटे आहेत ते आपल्यालाच भोगावे लागतात. आपण जर आज बेफिकिरीने राहिलात आणि आजारी पडलात त्यातून कदाचित बरे पण होऊ शकतो आपण, कदाचित आपला त्याच्यामध्ये अंत देखील होऊ शकतो आणि जे बरे होत आहेत त्यांना त्याचे दुष्परिणाम नंतर भोगावे पण लागू शकतात असं सुद्धा आता दिसतंय. त्यामुळे आपण आता पोस्ट कोविड केअरकडे सुद्धा वळायला लागलो आहोत. त्यामुळे एकंदरीतच हा आजार आपल्याला होऊ नये हे एक सामाजिक संकट आहे, तुमच्या माझ्या प्रत्येकावरचं संकट आहे, याची जाणीव ठेवावी आणि आपण सगळ्या प्रशासनाच्याकडून काहीतरी आपल्याला अटकाव होईल त्याच वेळेला मी कायदा पाळेल वगैरे अशी कृपया ह्या बाबतीत तरी आपण म्हणू नये. आपण बिलकुल स्वतःची जबाबदारी म्हणून यामध्ये सहभागी व्हावं असं माझं सर्वांना विनम्र आवाहन आहे.